संखार अनिच्चति. यदा पय्याय पस्सति अत्थि नब्बिन्दति दुःखे. एस मग्गो विसुद्धिया.
सा सा सा.
सब्बे संखारा अनिच्चति, सारे संस्कार हे नश्वर आहेत, अनित्य आहेत, भंगूर आहेत. यदा पय्याय पस्सति, हे जेव्हा साधक प्रज्ञेने जाणतो, म्हणजे सत्य अनुभूतीच्या पूर्ण साक्षात्कारामध्ये जाणतो, अथि नब्बिंदती दुःखे, ते सर्व प्रकारच्या दुःखाचा नाश करून ए समग्गो विशुद्धिया, जो सर्वात मोठा मार्ग आहे, विशुद्धीचा मार्ग आहे. विशुद्धीशिवाय विश्वात जगामध्ये कोणताही मार्ग हा माणसाला हे परिपूर्ण दुःखमुक्त करू शकत नाही. केवळ विशुद्धीचा मार्ग, जे प्रज्ञेचा मार्ग आहे, महाप्रज्ञेचा मार्ग आहे, तेच फक्त संपूर्ण दुःखाचा नाश करून माणसाला मुक्त करू शकते. ही धम्मातली अति उच्च अशी पातळी आहे. संपूर्ण विकसित झालेली सर्वात उच्च ज्ञानाची पातळी म्हणजे अनित्य, परिपूर्ण अनित्य, क्षणभंगूर, सर्व नश्वर आहे. हा देहसुद्धा नश्वर आहे. या देहातला एक एक कण आणि एक एक कण नश्वर आहे. तो एक एक कण नश्वर होत चाललेला आहे. तो एक नाश पावला की दुसरा तयार होतो, दुसरा तयार झाला की तिसरा तयार होतो, असे एकामागून एक, एकामागून एक अनंत कण आपल्या शरीरातून नाश पावत आहेत, आपली ऊर्जा खतम करत आहेत, आपल्यातलं सारं बळ हे पूर्ण नाश पावून आपल्याला कमजोर करत आहे, नश्वर करत आहे, नाशिवंत करत आहे. आणि म्हणून जेवढ्या वयाचे आपण झालो तेवढे आपण मृत्यूजवळ चाललो. पन्नास वर्षाचे झालो तर पन्नास वर्ष आपण मृत्यूच्या जवळ आलो. साठ वर्षाचे झालो तर साठ वर्ष आपण मृत्यूच्या जवळ आलो. आणि पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, बहात्तर किती वर्षाचे आपण झालो तेवढे वर्ष आपण मृत्यूच्या जवळ येऊन पोचलो. आता आपल्यावर कधी मृत्यू झडप घालेल आणि आपल्याला या या लोकातून या लोकातून तो निघू घेऊन जाईल याचा नेम नाही, याची कोणती गॅरंटी नाही की मी उद्या जाणार की आज जाणार का संध्याकाळी जाणार का परवा जाणार, याची कोणतीही अशी परिपूर्ण सर्टिफाय केलेली गॅरंटी आहे का कोणाकडे?
नोंद नाही.
आणि म्हणून हे सत्य ज्ञान समजून, हे सत्य आचरण समजून आपण इहलोकामध्ये कुणालाही त्रास देऊ नये, कुणालाही छळू नये, कुणालाही फसवू नये, कुणालाही डुबू नये, कुणालाही आपण रंजिश रंजिश करू नये, त्याला दुःखामध्ये मारून टाकू नये, त्याला भयभीत करू नये, त्याला कोणत्याही रोगामध्ये तो जाऊन पडल असं त्याला प्रोत्साहन देऊ नये. हे या लोकातलं चांगलं वागणं आहे, हे या लोकातलं चांगलं आचरण आहे आणि हे आचरण सर्वात पवित्र असं आचरण आहे. हे धम्म आचरणातला एक महत्त्वाचा भाग आहे आणि हे जर आपण वाढवला तर किती मोठी चांगली सेवा होईल. आपल्याकडून दुसऱ्याचा छळ न होणं, आपल्याकडून दुसऱ्याची फसवणूक न होणं, आपल्याकडून दुसऱ्याला डुबवणं न होणं, आपल्याकडून दुसऱ्याचं एक्सप्लॉटेशन शोषण न होणं, मानसिक, शारीरिक, बौद्धिक कोणत्याही बाबतीमध्ये त्याचं शोषण न होणं, ही धम्मामधील सर्वात अत्यंत प्रभावी आणि हाय लेवलची वर्तणूक आहे. अशी जर लोकांनी आपली वर्तणूक, आपलं आचरण केलं तर ही धम्माची खरी सेवा होऊ शकत नाही का?
या धम्मसेवेतूनच जर लोक सुधरत असतील तर आपण असं वागण्यामध्ये आपलं परिपूर्ण मनोबल, मनोधैर्य आणि परिपूर्ण आपण आपला जो काय निर्धार आहे तो पक्का करायला काय हरकत आहे. बरेच लोक धम्माची सेवा या नावाखाली पूर्ण प्रपोगंडा करतात, खूप पूर्णपणे त्याच्या जाहिराती करतात, हे भले मोठे मोठे पोस्टर लावतात, आम्ही धम्माची सेवा करू लागलो. आणि ज्यांच्या नावानं करायची धम्माची सेवा त्यांचा छोटासा फोटो कोपऱ्या कापऱ्यामध्ये ठेवतात. बुद्धाच्या धम्माची तुम्हाला सेवा करायची आणि दररोज सेवा करायची बुद्धाच्या धम्माची, आणि असा पवित्र सेवा धर्म तुम्हाला पाळायचा, तर बुद्धाचे तुम्ही वेगवेगळे भावमुद्रा भव्य दिव्य टाकून तुम्ही खाली त्याचे स्पॉन्सर बना ना, तुम्ही त्याचे जाहिरातकार बना. तुम्हाला आपल्या फोटोची काय एवढी मोठी हाव असावी? एवढ्या प्रचंड सम्यक संबुद्धाच्या फोटोसमोर तुम्ही भल्ला मोठा फोटो स्वतःचा लावता आणि म्हणता मी धम्मसेवा करू लागलो. ही स्वतःची टिंगल टवाळी नाही का? हे स्वतःची बुद्धीचं दिवाळखोरपण काढून घेणं नाही का? हे स्वतःलाच आपण पूर्ण अहंकार गर्व अभिमानामध्ये प्रसिद्ध करून घेणं नाही का? ही धम्मसेवा होऊ शकते का? ज्या परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या धम्मसेवेचा एवढा चान्स आणून दिला, एवढी चांगली संधी आणून दिली की तुम्ही या धम्मसेवेसाठी राबून राबून झटून झटून झिजून या नगरात जा, त्या नगरात जा, या लोकात जा, त्या लोकात जा, या जातीमध्ये जा, त्या जातीमध्ये जा, या खेड्यामध्ये जा, त्या खेड्यामध्ये जा, या तालुक्याला पूर्ण ढवळून काढा, या जिल्ह्याला तुम्ही ढवळून काढा. जे इंटरियरमध्ये आज खेड्या जिथे आज लोकाला काहीही सतउपदेश ऐकायला मिळत नाही, बुद्धवचन अमृत त्यांना चाखायला मिळत नाही, तिथे आपल्या हुशार विद्वान बुद्धिमान लोकांनी आपल्या टीमला तयार करून का जाऊ नये तिकडं? हे बाबासाहेबांचं कार्य आपण का पूर्ण करू नये? त्यांचे भले मोठे मोठे फोटो लावून त्याच्या बाजूला आपला फोटो दिसला पाहिजे असा, आणि आपणही तिथे दिसलो पाहिजे. असली आपली लायकी त्यांच्या बरोबरीनं फोटो छापायची आहे का हो?
आपली लायकी महापुरुषांच्या सोबत आपले फोटो चमकले पाहिजे असं आपण मनामध्ये मनसुबा करून, मनामध्ये हाव करून, मनामध्ये लालचीपणा करून आपला मोठेपणा जगामध्ये प्रगट करणं, लोकांमध्ये प्रगट करणं, पब्लिसिटीमध्ये प्रगट करणं बरोबर आहे का? बाबासाहेब किती प्रचंड विद्वत्तेचे महापुरुष आहेत. बाबासाहेब किती महान जगातले पहिले कायदे पंडित आहेत. बाबासाहेब आंबेडकर किती महान अर्थशास्त्रज्ञ आहेत, किती महान समाजशास्त्रज्ञ आहेत, किती महान मानववंशशास्त्रज्ञ आहेत. बाबासाहेब आंबेडकर किती महान तर्कशास्त्रज्ञ आहेत. पूज्य बाबासाहेब आंबेडकर किती महान तत्वज्ञानशास्त्रज्ञ आहेत. बाबासाहेब आंबेडकर हे किती मोठे महान असे मानववंशशास्त्रज्ञ आहेत. पूज्य बाबासाहेब आंबेडकर हे किती मोठे महान असे भूगोलशास्त्रज्ञ आहेत. परम पूजनीय बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर हे किती मोठे इतिहासशास्त्रज्ञ आहेत. परम पूजनीय बाबासाहेब आंबेडकर हे किती मोठे धर्मशास्त्रज्ञ आहेत, किती मोठे संशोधन शास्त्रज्ञ आहेत. बाबासाहेब आंबेडकर किती प्रचंड असे गाढे व्यासंगी, पत्रकारीमध्ये पत्रकार शास्त्रज्ञ आहेत. बाबासाहेब आंबेडकर हे किती मोठे मुत्सद्दी आहेत, किती मोठे पार्लमेंटला हलवून सोडणारे सर्वात मोठे महान असे प्रवक्ता आहेत. आणि त्यांच्या बरोबरीनं आपला फोटो छापायचा आपण, हे आपला मूर्खपणा नाही का? हे आपला अनाडीपण नाही का? हे आपला आपणच केलेला स्वतःचा अपमान नाही का? त्यांच्यासारखी थोडी पण आपल्यामध्ये लायकी नसताना त्यांच्या पोस्टरवर आपलं पोस्टर छापणं हा सर्वात मोठा मात्र अनाडी माणसाचा, अविचारी माणसाचा आणि परिपूर्ण डोकं नसलेल्या माणसाचा हा स्वभाव आहे. ही एक प्रकारची त्याची चालत चालत आलेली अहमपणाची भावना आहे. असं तुम्हाला वाटत नाही का?
आणि म्हणून अशा पद्धतीने बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलेलं असताना आपण धम्मसेवेच्या नावाखालं किंवा जयंतीच्या नावाखालं किंवा कोणत्याही कार्यक्रमाच्या नावाखालं आपण असा पूर्ण प्रोपोगंडा करून चुकीची पद्धत, चुकीचा प्रचार, चुकीचं पूर्णपणे आपण वेगवेगळी ॲडव्हर्टाइजमेंट करणं, वेगवेगळे मात्र पूर्ण पोस्टर करून त्याचा आपण गवगवा करणं हे अत्यंत मात्र चुकीच्या पद्धतीनं चाललेलं बाबासाहेबाच्या धोरणातील आपल्या लोकांचं मात्र अडाणटप्पूपणा हो आहे. हे सर्वात मोठा उनाडपणा आहे. आपण याच्यात बदल केला पाहिजे. बाबासाहेब म्हणाले होते की मी गेल्यानंतर तुमच्यावर जबाबदारी आहे बुद्ध धम्माची. हा धम्म गरिबासाठी अत्यंत आवश्यक आहे. गरिबांनाच हा धम्म जास्त पटतो आणि म्हणून गरिबांजवळ तुम्ही जावं आणि त्यांच्यावर तुम्ही प्रेम करावं, त्यांच्याबद्दल कळवळा करावं, त्यांच्याबद्दल आपुलकी करावी, त्यांच्याबद्दल तळमळ करून तुम्ही त्यांचं मन जागवावं, त्यांचं मन तुम्ही धैर्यवान करावं, त्यांचं मनोबल बलवान करावं, त्यांचं मनोधैर्य बलवान करावं. असं तुम्ही दहा लोक पंधरा लोक एका विचाराचे जर झाले तर हे काम सोपं होणार नाही का? हे काम किती पवित्र काम तुमच्या ऐतिहासिक चरित्रामध्ये, तुमच्या ऐतिहासिक चारित्र्यामध्ये ऐतिहासिक तुम्ही काम करू लागला याची नोंद इतिहासकार करणार नाहीत का? आणि म्हणून आपण खरी धम्मसेवेची दृष्टी धारण केली पाहिजे. आपण खरा धम्मसेवेचा मार्ग हे झिजण्याचा, राबण्याचा, झटण्याचा, झिजून झिजून राबून राबून या धम्माच्या कामात परिपूर्ण समर्पण करण्याचा आणि मृत्यू करण्याचा, स्वतःला त्यामध्ये परिपूर्ण खतम करण्याचा आपण जर परिपूर्ण संदेश दिला लोकाला की हे लोक चांगलं काम करत आहेत, हे धम्माचे चांगले सेवक आहेत, हे खरे धम्मसेवक आहेत. बाबासाहेबांनी सांगलेल्या या महान भारत बुद्धमय करेन या प्रतिज्ञेसाठी ते गावागावात चालले, वस्त्या वस्त्यात चालले, अरे खेड्यापाड्यामध्ये चालले. हे लोक दर हप्त्याला येतात, शनिवारी कधी रविवारी येतात. यांच्यासोबत गाड्या असतात, यांच्यासोबत पुस्तकं असतात, यांच्यासोबत पॉम्पलेट असतात. याप्रमाणे जर आपण नव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन या नावाखाली काम केलं, आपले पांढरे शुभ्र कपडे, त्याला पूर्ण चांगल्या टाई लावलेल्या निळ्या, आणि त्याच्यात आयडेंटिटी तुम्ही टाकली आपल्या गळ्यामध्ये, आणि बुद्ध आणि धम्मा पिवळ्या कपड्यात घेऊन जर तुम्ही वेगवेगळ्या भागामध्ये गेलात तर याचा किती चांगला परिणाम होईल, किती याच्यातून वातावरण चांगलं बनेल. की लोक हे नुसतं पोट भरू नये, चांगलं चुंगलं खायचं आपल्या घराचं जण आपल्या, हे माझी बायको हे माझे पोरण हे माझे नातेवाईक, याच्यापुरतंच राहायचं, याच्यापुरतंच जगायचं, याच्यापुरतंच झोपायचं, याच्यापुरतं सारा वेळ घालवायचा. हे कितपत पूर्णपणे बाबासाहेबांनी केलेल्या उपकाराला, बाबासाहेबांनी केलेल्या ऋणाला फेडायची पद्धत आहे काही? आपण बाबासाहेबांचे उपकार, बाबासाहेबाचे ऋण कशा रूपाने आपण फेडले पाहिजे, कोणती पद्धत आहे ती, हे आपण गंभीरपूर्वक विचार करून नवीन बाबासाहेब आंबेडकर मिशनच्या दृष्टीनं आपण स्वतः प्रवर्तक बनलं पाहिजे, गतिमान करण्याचं कार्य केलं पाहिजे. अशी जर धम्मसेवा सर्वांनी केली, निव्वळ आणि निखळ नुसती तिथं पंचशिला जरी शिकवली, त्रिशरण पंचशील जरी तुम्ही तिथं म्हणलं, आणि घटनेमध्ये जे प्रतिज्ञा आहे त्या घटनेच्या प्रतिज्ञा जरी म्हणल्या, आणि पंधरा पंधरा मिनिट अर्धा अर्धा घंटा जर गोरगरिबावर, गरीब समाजावर, अनाडी समाजावर जर आपण संस्कार टाकले तर याचा फार मोठा ऐतिहासिक प्रभाव पडणार नाही का? हे काम कोण करणार आहे?
हे काम बाबासाहेबाचे सच्चे लोक करणार आहेत, बाबासाहेब आंबेडकराचे इमानदार लोक करणार आहेत, बाबासाहेब आंबेडकरला समजून घेतलेले हे काम तळमळीचे आणि महान अशा मात्र जिद्दीचे लोक जे बाबासाहेबासाठी मरायला टाकलेले आहेत, बाबासाहेबासाठी ते खपायला लागलेले आहेत, असेच लोक काम करू शकतात. आणि म्हणून धम्मसेवा ही खऱ्या अर्थानं अशी केली पाहिजे. धम्मसेवेमध्ये आणखी एक अंग फार महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे समाजात आपण नैतिकतेचे मूल्य रुजवत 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 संपूर्ण परिसर ते परिसर, गावाच्या गाव, खेडेच्या खेडे, नगराच्या नगर नैतिकतेचा प्रचार करण्यावर आपली फार मोठी धाडसी प्रवृत्ती लावली पाहिजे. हा धाडसीपणा हे हिमतीचा पूर्णपणे आपला भाग आहे. हे हिमतीनं काम केलं पाहिजे. पूजनीय भिक्खू संघ हा यावर सर्वात जास्त जोर देऊन हे ज्ञान लोकाला सांगून सारा भारत त्यांनी ढवळून काढला. खेड्यापाड्यामध्ये जाऊन, गावा गावात जाऊन अरहंत भिक्खूंनी त्या गावात जाऊन दोन दिवस, चार दिवस, पाच दिवस, दहा दिवस, एक हप्ताभर अशा प्रकारे त्यांनी नैतिकतेचा मार्ग लोकाला शिकवला. ना भिक्खूला घर असते, ना भिक्खूला कोणती मात्र विहार असते. सुरुवातीला तर गंधकुटी नव्हती, भिक्खू कुटी नव्हती, बुद्ध कुटी नव्हती, तर सारे भिक्खू या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात असं जात होते ते. शंभर भिक्खू, दोनशे भिक्खू, चारशे भिक्खू, पाचशे भिक्खू, आठशे भिक्खू, कधी कधी दहाशे भिक्खू, असा भिक्खू संघ हा फिरत होता बुद्धासोबत. बारा बारा हजार भिक्खू फिरलेले आहेत अशी नोंद पाली सुत्तपिटकमध्ये वेगवेगळ्या सुत्तात आहे.
आणि बारा हजार जरी लोक भिक्खू आले तरी त्याचा भार लोकांवर कुठं पडत नव्हता. प्रत्येक भिक्खू भिक्षाटन करत होता. आणि एक भाकर जरी भिक्खूला मिळाली, भाजी भाकर, तरी तेवढं खाऊन त्याच्यात संतुष्ट राहून तो एकच टाइम जेवायचा. तो ना सकाळी काही खात होता ना संध्याकाळी काही खात होता. यामुळे समग्र भारताला त्यांनी ढवळून काढलं. बुद्धाचा नैतिक भारत, बुद्धाचा नीतिवान भारत, बुद्धाचा शांतीचा भारत, बुद्धाचा समतेचा भारत, बुद्धाचा परिपूर्ण सहनशीलतेचा भारत, बुद्धाचा मैत्री करुणा प्रज्ञेचा भारत असा भगवान बुद्ध आणि भिक्खू संघाने निर्माण केल्याची नोंद आणि त्याची पूर्ण माहिती आपल्याला सुत्तपिटक साहित्यामध्ये वेगवेगळ्या निकायमध्ये दिसते. त्यामुळे जे भिक्खू रस्त्याने जाताना दुसऱ्या जाती जमातीचे लोक त्यांना भेटायचे, जे भटके होते, जे व्हिजिएंटीचे लोक होते, भटके विमुक्त जातीचे, यांची भेट व्हायची. त्यांचे हे दहा पंधरा कुटुंब किंवा वीस कुटुंब किंवा पन्नास कुटुंब किंवा शंभर कुटुंब असे बैलबंडी घेऊन, घोडे घेऊन, गधे घेऊन, म्हशी घेऊन, गाई बैल घेऊन जात होते ती या गावी त्या गावी. तेव्हा भिकून संघाची त्यांची भेट व्हायची आणि भिक्खू संघ त्यांना हा संदेश देत होता. हे नैतिकता किती महान सुखी बनवते, नैतिकता किती मना मनाला पवित्र करायचं ज्ञान देऊन माणसाला स्वाभिमानी बनवते, नैतिकता किती सर्व प्रकारच्या धोक्यातून, दुराचरणाच्या धोक्यातून, अनैतिकतेच्या धोक्यातून किती माणसाला वाचवते आणि त्याचं नाव मोठं करते. हत्या करणं हा धोका नाही का? चोऱ्या करणं हा धोका नाही का? कोणावर प्रेम करून नजरा अशा इकडे तिकडे फिरून या घराकडं त्या घराकडं, या मुलीकडं त्या मुलीकडं, या बाईकडं त्या बाईकडं आपण नजरा नजरा फिरवून फिरवून कोणावर आपलं मन जाणं आणि ते अनैतिक मनामध्ये भावना वाढवून तिच्यासोबत अनैतिक व्यभिचार करणं हा धोका होऊ शकत नाही का?
म्हणून हे कायद्याप्रमाणे धोका आहे हत्या करणे, कायद्याप्रमाणे त्याला मात्र ताबडतोब अरेस्ट करण्यात येते आणि खून केला, लगाव चारशे वीस. यांनी घर फोडलं, यांनी पैसे चोरले, यांनी सोनं चोरलं, बाईच्या अंगातलं पूर्ण सोनं यांनी वर पडून घेतलं, पकडा, कायद्याप्रमाणे त्याला पकडतात. व्यभिचार यांनी केला, यांनी बलात्कार केला, या बाईला भुलून भुलून, या मुलीला भुलून भुलून यांनी आमिष दाखवलं आणि त्यासोबत अनैतिक व्यभिचार करून तिचं शोषण केलं. पकडो उसको, त्याच्यावर लावा तुम्ही काही अगदी कलम. याप्रमाणे आपण पाहतो की पंचशील ही कानूनमध्ये मोडते. आपण सर्वजण नैतिकतेचा संदेश सर्वाला दिला पाहिजे. कामे सुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. या शिलामधून माणसानं नीतिवान बनावं, माणसानं शीलवान बनावं, माणसानं शुद्ध चारित्र्याचा आपला प्रभाव अवतीभोवती पाडावा, आपल्या वस्तीवर पाडावा, आपल्या प्रियजनावर पाडावा, आपल्या प्रिय मित्रावर पाडावा, आपल्या समाजातल्या सर्वावर आपल्या नैतिकतेचा प्रभाव पाडवून त्यांना प्रभावित करावं की माझा हा मित्र, माझा बौद्ध उपासक, माझा बौद्ध साधक फार शीलवान आहे, याच्या शिलाला डाग नाही, याच्या शिलाला असं बोर्ड दाखवून याच्यावर कोणत्या प्रकारे शिंतोडे उडवता येत नाही. अशा पद्धतीने आपण वागून जर आपलं व्यक्तिमत्व असं फुलवत फुलवत नेलं तर आपली सर्वीकडं इज्जत वाढणार नाही का? आपलं सर्वीकडे दबदबा आणि प्रभाव, आपल्या व्यक्तिमत्वाच्या शील चारित्र्याचा प्रभाव हा कायमचा छाप टाकून नवा इतिहास घडवणार नाही का तो? आणि म्हणून याचं महत्त्व एवढं बुद्ध धर्मामध्ये सांगलेलं आहे. कुणाकडे वाईट नजरेनं कधी पाहू नये, कामुकतेच्या नजरेनं पाहू नये असं भगवंतानी सांगलेलं आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.
आशीर्वाद. सब्बीतियो विभजन्तु सब्बरोगो विनस्सतु माते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव. अभिवादनसीलिस्स नित्यं वड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयुवन्नो सुखं बल.
साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वन्दामि सर्वदा.
पटलं का सर्वांना?